छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, सहार कार्गो येथील सिकवेल वन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये भारतीय कामगार सेनेचे संयुक्त सरचिटणीस संजय कदम यांच्या अथक प्रयत्नाने कामगारांची 3 वर्षासाठी पगारवाढ करण्यात आली. त्यानिमित्ताने संजय कदम आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी भारतीय कामगार सेनेचे चिटणीस संतोष कदम, सूर्यकांत पाटील, राजा ठाणगे, पोपट बेदरकर, सहचिटणीस मिलिंद तावडे, दिनेश परब, विजय शिर्के व संजीव राऊत उपस्थित होते. सदर प्रसंगी सोहळ्यात सर्व युनिट पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, कामगार बंधू व भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते. या सुवर्णक्षणी स्काय हाय युनिटमधील लोडर गिरीश नलावडे यांची कन्या कुमारी सिद्धी नलावडे ही चार्टर्ड अकाउंट CA या परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यामुळे भारतीय कामगार सेनेचे संयुक्त सरचिटणीस संजय कदम यांच्याकडून तिचा सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच सिक्वेल वनचे कामगार यश मराठे यांच्या वडिलांचे बायपास सर्जरी झाली होती, तरी त्याला कामगारांकडून जमा झालेली रक्कम संजय कदम यांच्या हस्ते सदर कामगाराकडे सुपूर्द करण्यात आली.
मी वारंवार यांना सांगतोय, गोसावी, शिर्के या लोकांना, की जर तुम्ही एकजूट चांगली दिलात ना तर तुमचा पगार मी 10,000 करून दाखवून म्हणून 10,000ची पगार वाढ करून दाखवून सांगितलं का तुम्हाला मी त्याच्या वेळेस. पण नाही, काही लोक आहेत जास्त शिकलेले आहेत पण अक्कल गुडघ्यामध्ये आहेत. आम्ही शिकलेलो आहे. अरे तुम्ही शिकलेले असत ना तरी पण आमच्याकडे एक्सपिरियन्स चांगला आहे, आमच्याकडे ती धमक आहे. आज जेव्हा कार्गोमधील जेव्हा स्काय कंपनी जेव्हा बदली झाली त्याला मोर्चा कुठच्या युनियनने काढला होता हे काय कामगारांना कळत नाही का? हा, ही धडक कोणी दिली होती? तर बाळासाहेबांच्या शिवसेना शिवसैनिकांनी दिली, लक्षात ठेवा. हे विचार बाळासाहेबांचे आहेत. आणि आता मग येतात आता सर्व ते स्टॉल, आता मस्त बोलला का आपला गोसावी, सर्व आपले ते स्टॉल चाललेले तिकडे लागत चालले, बिग बाजार वगैरे. आता बिग बाजार बंद झालाय ना, तर आता वेगवेगळे स्टॉल येतात तिकडे. असं डी मार्ट सर्व स्टॉल हे का तर कशाला येत आहेत? यांच्याकडे कामगार कोण आहेत? यांना काय कळते कामगारांची? यांनी कधी बोलणी केली आहे कामगारांची? यांनी पगारवाढ कधी केलेली आहे ते दाखवून द्या. पगारवाढ ह्या स्वतःने कधी केली आहे एक तरी नेत्याने येऊन आमच्या पुढे दाखवलं, मी ही पगारवाढ करून दिली म्हणून. आणि आम्ही चॅलेंज करतो की तुम्ही केलं की आम्ही केलं ते दाखवून दिलं तुम्ही. हे मी ओपनली बोलतोय. का तर कर नाही दर कशाला? आम्ही घाबरले का नाही?
तर आम्ही नेहमी कामगारांना जास्तीत जास्त कसे पैसे मिळतील हा विचार करतोय आणि बाकीचे मला कसे पैसे जास्त मिळतील हा विचार करतोय. हा फरक आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेचा आणि इतर संघटनेचा. हा फरक आहे की आम्ही कामगारांची काळजी घेतो, कारण बाळासाहेबांनी जे आम्हाला इकडे नेमलेले आहे, उद्धव साहेबांनी जे आम्हाला आशीर्वाद देत आहेत, मार्गदर्शन करतायत, ते या कामगारांचं तुम्ही फक्त सांभाळा, त्यांना सांभाळा, त्याची काळजी घ्या. पण काही लोकांना जाणीव नसते. मग बोलतात ना, जाणीव मुळाची आणि जाणीव मूल्याची. मूळ काय, तर आपण कोण होतो, आपण काय होतो, आज आपण कोणामुळे आहोत इथे टिकून राहिलं, हे मूळ त्यांनी समजलं पाहिजे. आणि आज आपण काय आहोत ते मूल्य नंतर. मग आज आपल्याला काय मार्केट चाललेलं आहे, अरे पण हे टिकलं, हे टिकवलं आम्ही लोकांनी, म्हणून आज तुम्ही इकडे दुकानात टाकताय ते आयत्या कोयता मारायला इकडे, समजलं इकडे आयत्या वेळावर नागोबा आले सर्व तिकडे.